आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी 6 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यानुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्यात आली आहे, ज्यामुळे महागाई भत्त्याची दर 46वरून 50%पर्यंत पोहोचला आहे. ही वाढ 1 जानेवारी 2025पासून लागू झाली असून वाढीव भत्ता जुलै 2025च्या वेतनासोबत रोखीने दिला जाईल. यासोबत जानेवारी 2025 ते जून 2025 ह्या 6 महिन्याची थकबाकी देखील जुलै महिन्याच्या वेतनामध्ये समाविष्ट केली जाईल. महागाई भत्ता वाढीचा तपशील. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय केंद्र सरकारच्या धर्तीवर आधारित आहे. यामुळे राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थांतील कर्मचारी आणि सेवानिवृत्त अशा लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. वाढीव महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% इतका असेल, ज्यामुळे महागाईच्या काळात त्यांची क्रयशक्ती टिकून राहण्यास मदत होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने देखील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA आणि DR 4% वाढ मंजूर केली आहे. त्यामुळे DAचा दर 46वरून 50% झाला असून ही वाढ जानेवारी 2024पासून लागू झाली आहे. या वाढीचा फायदा सुमारे 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना झाला आहे. महागाई भत्ता. महागाई भत्ता सरकारी कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी दिला जाणारा एक प्रकारचा भत्ता आहे. वाढत्या किमतीमुळे होणाऱ्या क्रयशक्तीच्या घसरणीची भरपाई करण्यासाठी सरकार हा भत्ता देते. महागाई भत्त्याची गणना. महागाई भत्त्याची गणना कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या निश्चित टक्केवारीवर केली जाते. याची गणना अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPI मधील बदलावर आधारित असते. हा निर्देशांक वस्तूंच्या किमती किती वाढल्या आहेत हे दर्शवतो. महागाई भत्ता वाढीची प्रक्रिया. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही वर्षातून दोनदा साधारणपणे जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्त्याचा आढावा घेतात. महागाई भत्त्यामध्ये वाढ झाल्यावर ती घोषणा मागील महिन्यापासून लागू होते. त्यामुळे कर्मचारी थकबाकी एरीस मिळते. महाराष्ट्र आणि केंद्र सरकारमधील सध्याची स्थिती. महाराष्ट्र सरकारने नुकतेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ केली आहे. या वाढीमुळे महागाई भत्ता 53%वरून 55% झाला आहे. ही वाढ जानेवारी 2025पासून लागू झाली आहे आणि कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत 8 महिन्याची थकबाकी मिळेल. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता 53%वरून 55%पर्यंत वाढवण्यात आला आहे. ही वाढ मार्च 2025मध्ये मंजूर झाली. ही वाढ देखील जानेवारी 2025पासून लागू झाली आहे. सातवा आणि आठवा वेतन आयोग. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू आहे. भविष्यात आठवा वेतन लागू होण्याची शक्यता असून त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026पासून अपेक्षित आहे. यामुळे पगार आणि भत्त्यामध्ये अधिक व्यापक सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. सध्या स्थिती जुलै 2025मध्ये केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 3% वाढ केली आहे, ज्यामुळे सध्याचा DA सुमारे 58% झाला आहे. ही वाढ म्हणजेच लागू होईल आणि कर्मचाऱ्यांना वेतनात थेट फायदा होईल. आठवा वेतन आयोग DA वाढ सातव्या वेतन आयोगातील अंतिम वाढ असण्याची शक्यता आहे. भविष्यात आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026पासून अपेक्षित आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये अधिक व्यापक सुधारणा होऊ शकतात. लॉटरी भत्ता पंतप्रधान किंवा इतर कोणत्याही विशिष्ट गटासाठी लॉटरी भत्ता यासंबंधी कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. अशा बातम्या सामान्यतः अफवा किंवा अपुष्ट असू शकतात. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने अधिकृत शासन निर्णय GR जारी केला आहे, यामुळे या निर्णयाची अंमलबजावणी सुनिश्चित झाली आहे. ही वाढ राज्याच्या तिजोरीवर काही परिणाम आर्थिक भार टाकेल, परंतु ह्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.